काल रात्री मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर भारताच्या महिला क्रिकेट संघाने इतिहास घडवलाय. महिला खेळाडूंच्या दैदिप्यमान कामगिरीमुळे प्रत्येक भारतीयाचा ऊर अगदी अभिमानाने भरून आलाय. भारतीय महिला क्रिकेट संघाने दक्षिण आफ्रिकेच्या महिला क्रिकेट संघाला हरवून इतिहासात पहिल्यांदाच महिला वन डे विश्वचषकावर आपलं नाव कोरलं आणि या विजयामुळे कोट्यवधी भारतीय क्रिकेट चाहत्यांचं स्वप्न साकार झालं. पण भारतीय महिला क्रिकेट संघाने हा विजय नेमका कसा खेचून आणला? आपल्या समोर बलाढ्य असा आफ्रिकन संघ असताना त्यांना नेस्तनाबूत करण्याएवढा आत्मविश्वास कुठून मिळाला? मैदानात असं काय झालं ज्यामुळे भारतीय महिला क्रिकेट संघाने आफ्रिकन संघाची पळता भुई थोडी केली? या सगळ्या इंटरेस्टिंग बाबी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर मंडळी, काल डी वाय पाटील स्टेडियमवर झालेल्या वन डे विश्वचषकाच्या अंतिम सामन्याचा विचार केला तर खरं तर या सामन्याच्या सुरुवातीला जेव्हा नाणेफेक झाली त्यात भारतीय संघ हरला. मात्र तरी देखील ही नाणेफेक हरल्यानंतर प्रथम फलंदाजीसाठी उतरलेल्या भारतीय महिला संघाने दमदार सुरुवात केली आणि सलामीवीर स्मृती मानधना आणि शेफाली वर्मा यांनी पहिल्या विकेटसाठी एकशे दोन धावांची भागीदारी रचली आणि या दोघींनी जबाबदारीने खेळ करत संघाचा मजबूत पाया रचला. मात्र तेवढ्यात दक्षिण आफ्रिकेच्या गोलंदाजांनी पुनरागमन करत स्मृती मानधनाला पराभूत केलं आणि भारतीय संघ काहीसा खचला. म्हणूनच स्मृती मानधनानंतर भारतीय संघातील महिलांचा आत्मविश्वास काहीसा कमी झाला होता. त्यामुळे शेवटी Deepti Sharma अठ्ठावन्न धावा करून बाद झाले आणि भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेसमोर पन्नास षटकात सात गडी गमावून दोनशे अठ्ठ्याण्णव धावांचं आव्हान ठेवलं. तेव्हा या लक्ष्याचा पाठलाग करत दक्षिण आफ्रिकेच्या संघाकडून कर्णधार लॉरा वोल्वॉट आणि ताजमिन ब्रिट्स ही मैदानात उतरल्या. त्यांनी सुरुवातीलाच संयमाने फलंदाजी करत धावसंख्या वाढवली. मात्र दहाव्या षटकात भारतीय संघाने आफ्रिकन संघाला पहिला दणका दिला आणि भारताच्या अमनजोत कौरने अवघ्या तेवीस धावांवर ताजमिन ब्रिट्सला रनआउट केल्याने आफ्रिकन संघाला धक्का बसला. त्यानंतर भारतीय महिला संघाने आफ्रिकन संघाची अक्षरशः पळता भुईथोडी केली. त्या विकेट्सने भारतीय संघाचा आत्मविश्वास पुन्हा एकदा बळावला आणि बाराव्या षटकात श्री चरणीने बॉशला शून्यावर माघारी पाठवत दुसरी विकेट काढली. अठराव्या षटकात दक्षिण आफ्रिकेचा स्कोर जरा कुठे शंभरच्या पुढे गेला. मात्र अवघ्या काही वेळात एकविसाव्या षटकात शेफाली वर्माने मोठी भागीदारी मोडीत काढत लूसला बाद केलं. त्यानंतर लगेच तेविसाव्या षटकात मरिजाने कॅपला केवळ चार धावांवर माघारी पाठवलं. त्यामुळे अर्थातच मैदानात आफ्रिकन संघाचे धाबे दणाणले आणि भारतीय संघाची हवा झाली.
हे सगळं होत असतानाच तिसाव्या षटकात दीप्ती शर्मा मैदानात उतरली. तिने सोळा धावांवर जाफ्टला बाद केलं. त्यानंतर चाळीसाव्या षटकात एनेरी डर्कसनला पस्तीस धावांवर बाद केलं आणि बेचाळीसाव्या षटकात आफ्रिकेच्या कर्णधार लॉरा वोल्वार्टची मौल्यवान विकेट काढून विक्रमी खेळी केली. शिवाय याच षटकात तिने ट्रायॉनलाही बाद केलं आणि भारतीय संघाच्या शिरपेचात विजयाचा तुरा रोवला. या संपूर्ण सामन्यात दीप्ती शर्माने तब्बल पाच विकेट घेतल्या, एक रन आउट केलं. त्यामुळेच या संपूर्ण सामन्यात दीप्ती शर्माची खेळी लक्षणीय ठरली आणि या भारतीय संघातील या वाघिणींच्या उत्कृष्ट कामगिरीमुळे दक्षिण आफ्रिकेची टीम दोनशे सेहेचाळीस धावांवरच गारद झाली आणि भारतीय महिला क्रिकेट संघाने ऐतिहासिक विजयाला गवसणी घातली. आणि म्हारी छोरिया छोरो से कम है के हा दंगल चित्रपटातील डायलॉगची अगदी तंतोतंत खरा ठरवला. तेव्हा आता या विजयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.